भाजपचे विद्यमान खासदार unmesh patil यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत उन्मेष पाटलांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत काही स्थानिक पदाधिकारी होते. भाजपनं तिकीट नाकारल्यानंतर unmesh patil यांनी ठाकरेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला. तर मी तिकीट कापल्यानं नाही तर लोकांचे कामं करता येतील म्हणून राजकारणात आलोय, असं unmesh patil म्हणाले. एका भावानं धोका दिला तरी दुसरा भाऊ माझ्या पाठीशी आहे. मला बदल्याचं राजकारण नको आहे तर बदलाचं राजकारण हवं आहे, असं यावेळी उन्मेष पाटलांनी म्हटलंय. तर वापरा आणि फेकून द्या ही भाजपची वृत्ती आहे. आजपर्यंत आम्ही हा लोकसभा मतदारसंघ भाजपला सोडत आलो, मात्र आता आपला खरा भगवा जळगावात फडकणार असा निर्धार उद्धव ठाकरेंनी केलाय.
आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या पापाचे वाटेकरू होता कामा नये. आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जात आहे ते तरुण पिढी पुढे, विशेषतः उत्तर महाराष्ट्राला, या महाराष्ट्राला घातक दिशेकडे नेणार आहे, त्याचा आपण वारकरी होता कामा नये. आणि म्हणून जर मान सन्मान नको, पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात असेल तर ठीक, पण तोही जपला जात नसेल, बैठकीला न बोलणं आणि अवमान करणं, चुकीच्या बातम्या देणं, अशा अनेक गोष्टी आज इथे बोलणं उचित नाही. पण मी आज आपल्याला विश्वास देतो आणि मी ठरवलं की हा स्वाभिमान गहाण ठेवण्यापेक्षा स्वाभिमानाने साहेब आपल्या सोबत ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढतायत त्या लढाईमध्ये एक कार्यकर्ता या नात्यानं सहभागी होण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलंय.
तुमच्या आणि माझ्या भावना सारख्या आहेत. तुम्ही तुमच्या व्यथा जेव्हा बोलत होता तेव्हा मला असं वाटलं की माझ्याच व्यथा तुम्ही बोलतात. तुम्ही जसं भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी अतोनात मेहनत केली, तशीच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शिवसैनिकांनी मेहनत केली. वापरा आणि फेकून द्या, काम झालं की फेकून द्या, ही जी काय भाजपाची वृत्ती आहे, तुम्ही धाडस केलं की तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध मोठ्या एका पुरात उडी मारली. आणि काळजी करू नका, हा प्रवाह जो आहे तो संपूर्ण जनमताचा आहे.
राग समजू शकतो, परंतु उन्मेष पाटलांनाही गेल्या वेळेला स्मिता वाघ यांना जाहीर झालेलं तिकीट त्या ठिकाणी रद्द करून उमेदवारी दिली होती. त्याला पक्षाने सन्मानच केला होता. मला वाटतं कधी कधी राग असतो, घाई गर्दीत निर्णय घेणं हे ते फायद्याचं ठरत नाही. नंतर उन्मेष पाटलांना ते त्या ठिकाणी समजून येईल.
मला वाटतं की पक्षनिष्ठा हा गुण सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो गुण प्रत्येकाने जोपासला पाहिजे असं मला वाटतं.
मला किंवा दादांना पक्षाने कधीच कमी केलेलं नाही. मला या पार्टीने भरभरून आजपर्यंत वेगवेगळ्या पदांवर पदं दिलेली आहेत. त्याच माध्यमातून दादांनाही मागच्या पंचवर्षीला विधानसभा दादा निवडून आले होते, नंतर लोकसभेला दादा निवडून आले होते. तर पक्षाने काहीच कमी केलेलं नाही आहे. त्यामुळे पक्षाने जे काही करण्याचं पाठबळ आहे ते पाठबळ त्या त्या वेळेला प्रत्येकाला दिलेलं आहे.
वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून रामदास तडस यांना उमेदवारी देण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेंच्या उपस्थितीत तडस यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी सभेदरम्यान देवेंद्र फडणवीसांनी चांगलीच फटकेबाजी केली. शरद पवारांमुळे वर्ध्यातील पंजा गायब झाला, हद्दपार झाला असा खोचक टोला फडणवीसांनी लगावला. रामदास तडस यांच्या विकास कामांचा पाढा वाचत वर्ध्यात तडस यांना 60% मतं मिळतील असा विश्वास फडणवीसांनी बोलून दाखवला. दरम्यान आता मोदींची लाट नव्हे सुनामी येणार असल्याचं म्हणत 2047चा विकसित भारत मोदी तयार करतील असंही फडणवीस म्हणाले.
पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो. जी गोष्ट आम्हाला जमली नाही ती पवार साहेबांनी करून दाखवली. आम्ही काँग्रेस मुक्त वर्धाचा नारा दिला, जिल्हा परिषद जिंकलो, एक सोडून सगळ्या आमदारकीच्या जागा जिंकलो, नगरपालिका जिंकलो, नगर परिषद जिंकलो, पण आम्हाला पंजा मात्र गायब करता आला नाही. पवार साहेबांचे मनापासून आभार की पवार साहेबांनी वर्धेतनं पंजा गायब करून दाखवला. जे आमचं स्वप्न होतं ते पवार साहेबांनी पूर्ण केलं. 2029च्या निवडणुकीमध्ये मोदीजींनी सांगितलं 33% लोकसभेच्या खासदार महिला असतील आणि 33% विधानसभेच्या आमदार देखील महिला असतील. आत्तापासून सवय करा, एक रांग पुरुषांची तर सोबत एक रांग महिलांची करा, नाहीतर तुम्हाला कोणी विचारणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण मोदीजींनी आता गरीब कल्याणासोबत महिला कल्याणाचा अजेंडा हातामध्ये घेतलाय.
प्रकाश आंबेडकरांनी.